संस्थेत दिनांक 30/6/2025 रोजी पटावर 89 मुली 89 प्रवेशिता दाखल झाल्या होत्या. त्यापैकी 3 मुलींनी दिनांक 29/6/2025 रोजी प्रवेशितांच्या निवास कक्षामध्ये कॅमेरा लावला असल्याबाबत आक्षेप घेत संस्थेमध्ये गोंधळ घातला व आक्रमक होऊन निवास कक्षातील CCTV camera फोडला व आतून दरवाजा बंद करून घेतला. संस्थेतील अधीक्षिका व कर्मचारी यांनी दार उघडण्यास विनवणी केली, परंतु त्यांनी दरवाजा न उघडता बालकल्याण समितीसोबत बोलण्याची मागणी केली.
त्यांचं औचित्य घेते पहिलं आणि मग खालती जाऊन येते. एक डेलिगेशन आहे, तिथेच भेटते आणि येते परत त्यांना सांगा तसं.
यास्तव अधीक्षकांनी बालकल्याण समिती अध्यक्षा यांना फोन करून सदर घटनेची माहिती देण्यात आली.
अजून वेळ झालं की त्यांचं.
त्यावेळी संस्थेने छावणी पोलीस स्टेशनला दूरध्वनीद्वारे संपर्क साधून तेथील पोलीस अधिकारी यांच्या मदतीनं प्रवेशितांशी संवाद साधला व त्यांना समितीचे सदस्य भेटण्यास येतील असे आश्वासन देऊन समजूत घालण्यात आली. दिनांक 30/6/2025 रोजी या 3 मुलींपैकी एका मुलीने सकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान दुसऱ्या निवास कक्षातील कॅमेरा फोडला व आरडाओरड सुरू केली. तेव्हा त्यांना समितीचे सदस्य भेटण्यास येतील असे सांगून शांत करण्यात आले. तथापि सकाळी 11:30 वाजेपर्यंत समितीने प्रवेशितांची भेट न घेतल्याने एकूण 9 मुलींनी वयोगट 14 ते वयोगट 17 बालगृहाच्या मधल्या गच्चीचे दाराचे कुलूप तोडून गच्चीवरून उड्या टाकून संस्थेच्या जवळ असलेल्या शाळेकडे पलायन केले. या दरम्यान 9 पैकी 7 मुलींना जिल्हा न्यायालयाच्या आवारात दामिनी पथकाने ताब्यात घेतले व 2 मुली पसार झाल्या. सदर मुलींची समजूत काढून पोलिसांनी त्यांना बालकल्याण समिती समक्ष हजर केले. या 7 पैकी 4 मुली समितीच्या आदेशाने पालकांच्या ताब्यात देण्यात आल्या व उर्वरित 3 मुली जिल्ह्यातील इतर मुलींच्या बालगृहात दाखल करण्यात आल्या. उर्वरित 2 मुलींपैकी एक मुलगी सापडली असून सदर मुलगी समितीच्या आदेशाने पालकांच्या ताब्यात देण्यात आली आहे. उर्वरित एक मुलगी अद्यापही सापडली नसून तिचा शोध पोलिसांमार्फत सुरू आहे. सदर संस्थेतील मुलींच्या निवास कक्षात लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याबाबत संस्थेतील कर्मचारी व मुलींशी चर्चा केली असता केवळ विविध प्रकरणांमध्ये पळून गेलेल्या मुली, बालविवाहातील सुटका केलेल्या मुली, पॉक्सो प्रकरणातील मुली इत्यादीच्या निवास कक्षामध्ये प्रति निवास कक्ष एक CCTV camera असे 3 निवास खोल्यांमध्ये CCTV कॅमेरे लावलेले आढळून आले. बऱ्याच वेळा मुली गोंधळ घालतात, इतर मुलींना मारहाण करू शकतात.
म्हणून अशा प्रकारचे कॅमेरे त्यांच्यावर लक्ष ठेवता यावे म्हणून लावण्यात आले होते. तसेच संस्थेने सिस्टर अर्चना यांच्याकडील अधीक्षक पदाचा पदभार काढून घेतला असून तो नियमित अधीक्षिका सिस्टर डेविना यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. सदर बालगृहातील दाखल मुलींची त्यांना दैनंदिन आवश्यक वस्तू जसे की ब्रश, पेस्ट, साबण, सॅनिटरी नॅपकिन इत्यादी दैनंदिन गरजेच्या वस्तू पुरवल्या जातात याची पुष्टी इतर प्रवेशितांची चौकशी दरम्यान केली आहे. याशिवाय सदर संस्थेमध्ये सन 2023मध्ये काही प्रवेशितांनी संस्थेच्या अधीक्षिका व कर्मचारी त्रास देतात म्हणून त्यांच्याविरुद्ध बालकल्याण समितीकडे तक्रार केली होत्या व सदर संस्थेत आम्हाला राहायचे नाही अशी विनंती केल्यामुळे सदर बालिकेस बालकल्याण समितीच्या आदेशाने तिच्या पालकांच्या ताब्यात दिले होते. तसेच त्या अनुषंगाने संस्था प्रशासनाने तत्कालीन अधीक्षकांना सदर बालगृह सेवेतून कमी केले होते. सदर प्रकरणी संबंधित संस्थेस व बालकल्याण समितीस कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली असून या प्रकरणी सविस्तर चौकशी करण्यासाठी उपायुक्त बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या अहवालानुसार बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 व सुधारित अधिनियम 2021 तसेच महाराष्ट्र बाल न्याय नियम 2018 मधील तरतुदीनुसार संबंधित संस्था व बाल कल्याण समिती यांच्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.
ठीक आहे. एक सन्माननीय सदस्या, नाही नाही, भारती साहेब, तुमच्या आधी चित्राताईंनी हात वर केलाय, तुम्हालाही देते. ॲक्च्युली अशी निवेदनावर खूप चर्चा होत नाही, पण थोडक्यात प्रश्न विचारा आणि नंतर मी आदिती त्यांना विनंती करणार आहे की ज्या महिला सदस्य आणि जे लोक बालहक्कावर काम करतायत अशांची एक बैठक आपण अधिवेशन काळामध्ये थोडा अर्धा तास काढलात तर ते चांगलं राहील. तर तसे मी शेवटी विनंती करणारच आहे. चित्राताई बोला. हां.
धन्यवाद सभापती महोदया. परवाचा जो विषय झाला.